नमस्कार.
आमच्या जनालयाच्या माध्यमातून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. आज इकडे दुर्गाडीला भिंत कोसळली आहे आणि ती दुर्गा माता तुमची जिव्हाळ्याची आहे. दुर्गा माताला तुम्ही मानता, दुर्गा माता तुमच्या संसारते, त्याच्यावरती काय बोलायचं तुम्हाला?
हे बघा, जसं की जय दुर्गा भवानी. दुर्गा देवीचं मंदिर हे खरं तर जागृत देवस्थान आहे. ऐतिहासिक कल्याण नगरी आपण वारंवार बोलतो, पण ह्या ऐतिहासिक नगरीला दुर्गादेवीचा आशीर्वाद तर लाभलेला आहे, पण त्याच दुर्गादेवीचा आज म्हणजे काम जे केलेलं आहे त्या कामाच्या ठिकाणी ती भिंत कोसळली आहे. ज्यावेळेला एकनाथजी, आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, जसे शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, माझं सगळ्यात पहिलं निवेदन मुख्यमंत्र्यांना हे होतं की दुर्गाडी किल्ल्याची जी अवस्था झालेली आहे, आम्हाला त्वरित दुर्गाडी किल्ल्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. 100 कोटीचा निधी मी साहेबांकडे मागितलेला होता की जेवढं पण जे पण काम आहे ते हेमाडपंथी काम व्हायला पाहिजे. म्हणजे जे पुरातत्व खात्याकडे जे काम सोपवण्यात आलेलं आहे ते तेवढे त्यारित्या व्यवस्थितरित्या करण्यात आलेलं नाही आहे, हे मी छातीठोकपणे बोलू शकते. कारण की आज ती भिंत पहिल्या पावसात कोसळलेली आहे. ती सेफ्टी वॉल, आपण बुरुज बोलतो, तो बुरुज पडलेला आहे. एक शोकांतिका आहे की हा कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिलेलं आहे साहेब? या अशा कॉन्ट्रॅक्टरला खरं तर यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि जे हेमाडपंथी काम व्हायला पाहिजे ज्या पद्धतीने ठोस काम, ते काम ह्या नाही तर दुसऱ्या ठेकेदाराला चांगल्या देण्यात यावं. आणि देवीचं जे देवस्थान आहे ते जागृत देवस्थान आहे, त्याची गरिमा बाळगावी. मला हेच म्हणणं आहे की शिंदेसाहेब जसे मुख्यमंत्री झाले तशा त्या त्या पहिल्या क्षणाला मी शिंदेसाहेबांना निवेदन दिलं की साहेब, दुर्गाडी देवीचं हे देवस्थान आहे, हे चांगलं करण्यात यावं. म्हणजे त्याला ती जी गरिमा आपल्याला बाळगायची आहे, कुठे लिकेज होतं आहे, कुठे बुरुज ढासळतं आहे, कुठे सेफ्टी वॉल तुटत आहेत, म्हणजे सगळ्या तो जो ओटा आहे तो ओटा सगळ्यात पहिले, म्हणजे महिला तिथे वावरत आहेत वारंवार, तर ते महिलांना ठेचा लागलेला मी स्वतः बघितलेला आहे. मला स्वतःला सुद्धा ठेच लागलेली होती, त्या तुटका ओटा झाला होता. तर त्या ओट्याचं त्वरित काम करून घेण्यात यावं. आणि तरी मी नाही जवळजवळ 50 मुद्दे टाकलेले होते, कसं कुठे काय काम करायचं आहे. तर शिंदे साहेबांनी ही माझी मागणी पूर्ण केली आणि शिंदे साहेबांनी कमीत कमी 25 लाख रुपये, 25 करोड रुपये तरी निधी कल्याणच्या या दुर्गाडी आईचं देवस्थान जपण्यासाठी दिलेला आहे. याकरता मी मुख्यमंत्री, तात्कालिक मुख्यमंत्री आणि आत्ता सध्याचे उपमुख्यमंत्री आणि शासनाचे आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. या तुमच्या लाडक्या लेकीकडनं धन्यवाद.